देवदूतांचा वाजेल कर्णा, उठविल साऱ्या मृत संतांना. ख्रिस्त नयनी दिसणार, ख्रिस्त नयनी दिसणार, ख्रिस्त नयनी दिसणार, ख्रिस्त नयनी दिसणार. प्रभू येणार, प्रभू येणार, प्रभू येणार, प्रभू येणार. मेघावरती स्वार होऊनी आकस्मित येणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सतराव्या अध्यायातील तिसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तेव्हा पहा, मोशे व एलिया हे त्याच्याबरोबर संभाषण करीत असलेले त्यांच्या दृष्टीस पडले. जेव्हा प्रभू येशूने पेत्र, याकोब व योहान यांना एका उंच डोंगरावर नेऊन रूपांतरात स्वतःचे गौरव प्रकट केले, तेव्हा शिष्यांनी मोशे व एलिया यांना पाहिले. यहुद्यांसाठी मोशे सर्वात सन्माननीय व श्रेष्ठ आहे, कारण देवाने त्याला इस्रायलाला मिसर देशाच्या गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी, त्यांना नियमशास्त्र देण्यासाठी व अभिवचनाच्या देशात घेऊन जाण्यासाठी निवडिले होते. या प्रवासाच्या अंतिम समय अभिवचनाच्या देशात प्रवेश करण्यापूर्वीच मोशे मरण पावला. त्याची कबर कोणालाही ठाऊक नाही, कारण परमेश्वराने त्याला एकांती पुरले. मोशे या डोंगरावर प्रभू येशू ख्रिस्ताशी संभाषण करीत असलेला पाहिला गेला. मोशे येथे त्या लोकांचे प्रतिनिधित्व करतो जे पापात पडून भ्रष्ट झाले, परंतु प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासामुळे पापांची क्षमा पाहून तारण पावले. ते जरी शरीराने विनाश पावले तरी पुनरुत्थानाच्या दिवशी अविनाशीपण धारण करीतील. प्रभू येशू जेव्हा गौरवाने पुन्हा येईल तेव्हा जे वधस्तंभावर मरण पावलेल्या व तिसऱ्या दिवशी पुन्हा उठलेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यानंतर प्रभूमध्ये मरण पावतील किंवा प्रभूमध्ये झोपी जातील, ते रूपांतरित होऊन पुन्हा उठतील. विनाशी देहाची भ्रष्टता कायमची दूर होऊन ते अविनाशीपण धारण करीतील. आपण देखील आपल्याकरिता अशाच सुंदर भविष्याची निवड करावी म्हणून आम्ही परमेश्वराकडे आपल्यासाठी प्रार्थना करीत आहोत. धन्यवाद.
प्रभू येणार, प्रभू येणार, मेघावरती स्वार होऊनी आकस्मित येणार.